आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. उजनी धरणामधून सोडल्या जाणाऱ्या विसर्गात तुफान वाढ करण्यात आली आहे. उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. यामुळे विसर्गात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. आज सकाळी 6 वाजेपर्यंत 1,30,000 क्युसेकने पाणी सोडलं जात होतं, पण अवघ्या 2 तासात यात वाढ करण्यात आली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून 1,40,000 क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे. यामुळे भीमा नदीला पूर आला आहे. पंढरपूरची अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत, तर अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणाचा पाणीसाठा 118 TMC पाणीसाठा आहे, तर धरण 103% भरलेलं आहे.